नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 9 वाजले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर मित्रांनो, त्या दिवशी काळा माठ फुटलेला होता, तर त्यांच्याकडे काळा माठ शिल्लक नव्हता, तर हा माठ बदलून आणला आहे. तर मित्रांनो, हा माठ चेंज केला तर याचे 100 रुपये एक्स्ट्रा घेतले. तर आम्हाला हा माठ 350ला पडला आहे. तर हा माठ 200ला भेटला असता मार्केटमध्ये, तर 150 रुपये आमचे एक्स्ट्रा गेले. त्यांनी बराबर पैसे वसूल करून घेतले आमच्याकडून. तर माठ आम्ही फक्त त्यांच्याकडून घेतला आणि नळ बसवून आणला होता. घरी आणला तर तो लीकच होता आणि साईडने असा फुटलेला होता. तिथं गेल्यानंतर त्यांनी अंगठीने अजून दाब मारून मारून अजून फोडून टाकला आणि म्हटले तुमच्याकडूनच फुटलेला आहे आणि पाणी भळाभळा गाळायला लागलं. तर त्यांनी आमच्याकडून 100 रुपये एक्स्ट्रा घेतले आणि हा दुसरा बदलून दिला आहे. तर ब्राऊन कलरचा भेटला आहे. पाणी एवढं काही थंड होत नाही याच्यामध्ये, थोडंफार किरकोळ पाणी थंड होतं आहे. तर काळ्या माठात जास्त थंड पाणी होतं, तर काळा माठच मी तुम्हाला रेफर करेन का तुम्ही काळा माठच घ्या. असं ब्राऊनमध्ये एवढं थंड पाणी नाही होत. तर इथे शिजवले सकाळी रताळे, तर रताळ्याचे नाश्ते.
या रताळे खायला.
तर सकाळी डी मार्टमधून माल आला आहे आमच्या इकडे. तर डी मार्टमधून शॉपिंग केली. तर 2 तेल पिशव्या आणि हे बदाम घेतले 450 रुपयाचे अर्धा किलो. तर प्रेमिया कंपनीचे तर खूप छान असतात. आणि इकडे आम्ही पिते दूध. आणि हे आणले आज चितळे गुलाबजांबू. तर म्हणलो साखर पडलेली भरपूर, तर हे गुलाबजांबू करूया घरी. तर इन्स्टंट गुलाबजामुन मिक्स. बघू आता चितळे बंधूचं कसं लागतं. तर आता इकडे शिवमला रताळे सोडून देत आहे आणि एक आटा पिशवी आणली आहे आणि मठ घेतली.
आम दुसरा दे सोल.
तर मित्रांनो, मठ पण खूप छान असते प्रीमियाची.
हा दे सोल.
तर हे सगळे डी मार्टचे प्रोडक्ट आहे, हे 2 प्रीमिया कंपनीचे. तर 2-3 दिवस झाले व्हिडिओ बनवायला भेटला नाही, कारण वेळच नव्हता. आज वेळ भेटला आहे थोडासा.
गरम आहे, गरम नको खाऊ ना, थांब.
तर स्वयंपाक बनवायची तयारी चालू आहे. आज बनती पालकची भाजी.
पालक आणि थोडी कांदा पात
तर शिवमने हे सर्व मटेरियल वाहून काढले तिकडून, दरवाजापासून घेऊन आणलाय.
आणलंय.
आहे ना शिवम?
पिठाची गोणी उचल ना. कुठे पिठाची गोणी?
पिठाची गोणीच उचलत नव्हती, फक्त पिठाची गोणी 10 किलोची, तर शिवमला तेवढीच उचलली नाही. आहे ना शिवम? हे बघ सगळं तू आणलं ना वाहून.
सगळं आणलं त्याने,
कामाचा माणूस आहे तो.
तोडत नाही. आता हे चांगले ना पिठात, ये देशाचं खाव नाही,
हे चांगले खराब नाही ना हे रताळे? मागच्या वेळेस आणले होते रताळे, ते खराब निघले होते. तर हे 32 का 33 रुपयाचे अर्धा किलो भेटले. झेप्टोमधून मागितले होते काल परवा. तर झेप्टोवाल्याने त्या दिवशी मला मिरचीच दिली नाही. एक मिरची, 2 मिरची ऑर्डर केल्या होत्या, एक आलीच नाही.
गरम नाही खाऊ ना बाळा पोटात आज आग पडते, गरम नको खाऊ.
तर काल आईस्क्रीम खाल्ली, त्याने माझा घसा ना बसला आहे. तर खूप <coughs> म्हणजे चॉकलेटची आईस्क्रीम होती, एवढी खास नाही लागली. क्वालिटी वाल्स कंपनीची हिंदुस्तान युनिलिव्हरची होती.
हे बाई हे खराब आहे.
तर चॉकलेट एवढी खास नाही राहत क्वालिटी वाल्सची. मला असं वाटतं आता अमूलची ट्राय करून पाहावा, कारण अमूलचे थोडे 1 लिटरचे डब्बा येतो, पण ते 200च्या आसपास असतात, खूप महाग असतात. तर अमूलचीच ट्राय करणार आहे आता इथून पुढे. तर आता सध्या क्वालिटी वाल्सला आराम द्यावा लागणार आहे. कपडे घाल. तर ज्युनियर्स नेक्स्ट लावलं आहे सध्या. आणि इकडे अन्वी आली, अन्वी कार्टून बघते. आणि इकडे स्वयंपाक बनवायची तयारी चालू आहे. तर इथं सध्या रताळे खायचं काम चालू आहे यांचं. आणि इकडे दूध तापवलं आहे. हे कधी एखादं कालचं आहे का?
ते खालचं चालतंय, वरचं आजचं.
आजचं एवढं आटवून टाकलं का तू?
नाही दीदी, तिथे एक ग्लास भरून पेले ते. इकडे एवढं राहिलं.
दूधचं बाकी आहे, अर्धा ग्लास पिली का?
अर्धा ग्लास पेले ते. राहू थोडं खाय तिथंच पे नंतर थोड्या वेळाने. तिला नाही,
तर शिवमला दूध प्यायला नाही सांगितलं आहे डॉक्टरनी. तर शिवमला उलट्या होत्या, आजारी होता, त्याला जरा बॅक्टेरिया झाला होता पोटामध्ये.
त्याला कुठे चांगलं
<coughs> चांगलं आहे का? गोड आहे का?
ते खराब निघाला.
एक खराब निघालं म्हणजे गेले पैसे वाया.
हा झटक गाण्या
तर मित्रांनो, उन्हाळ्यात सर्दी झाली मला, लय बेकार सर्दी झाली.
गोळ्या गोळ्या आहेत त्या
हां, गोळी घ्यावं लागणार.
बॅक्टेरिया गळा
तर पाणी संपले, पाणी पुन्हा आणावं लागणार आहे.
माटा करून आता वाटत
काय लवकर. तर मित्रांनो, हे स्टँड थोडं गंजलं आहे आणि याच्यावर वठूनही राहिला माठ.
म्हणजे इथपर्यंत आलं पाहिजे असं थोडं.
तर मला वाटतं दुसरंच घेऊन यावा. तर बघावं 1-2 दिवसात, आज नाही तर उद्या घेऊन येईन नवीन. आहे ना शिवम? तर शिवम खातो इकडे रताळे. आणि नुसती उघडी होऊ राहिली, काय गरम होऊ राहिली.
गरमी हो राहिली तिला, गरमीच होते.
आला शिवम पण आला. Hi Shivam, how are you? शिवमचं बुबू बरं झालं आहे. तर आता खपली पूर्ण निघली, नाही तर खूप वल्ली झाली होती, आग होत होती का शिवम? तर शिवम लय बेकार आहे, कंडिशन सहन करतो एकदम.
कोणती गोष्ट सहन करते तू? एवढं पोटून उलट होते ना, गपचूप जवळ झोपायचं तिकडे 2 दिवस.
हां, तर शिवमने सहन केलं आहे सगळं.
सहन करायच्या बाबतीत लय कठीण आहे. गुतलं का हळूहळू काय ना
आणि तुझी झाली का जखम बरी? तर अन्वीचं कपाळाला लागेल होतं आणि गालाला लागेल होतं.
इथं
नाकाचं आहे वाटतं, नाकाला काय ते?
नाकाला लागलं होतं ना, नाक पडलं, तोंड पडलं होती,
हा,
हा कान उघडला होता.
तर मित्रांनो, आता खूप खर्च येतो आहे, तर भाडं पण द्यायचं आहे आणि लग्न पण येतं आहे, तर लग्नाला आयर घ्यायचं आहे. तर मला वाटतं लग्नाला एक टेबल फॅन देऊन टाकू आयर आपण.
केवढ्याला भेटल?
1700-1800 रुपयाला, 1800 देऊन टाकू एक टेबल फॅन. हां,
केवढा?
केवढा राहतो टेबल फॅन? तर मी टेबल फॅनच आयर करणार आहे, 1800 रुपयाचं देऊन टाकीन, टेन्शन मिटून जाईल. न्यायचं कसं पण तुम्हाला बसून न्यायचं, फॅन आहे कसं न्यायचं? हां,
आधीच न्यावं लागेल, नाही तिकडूनच न्यावं लागेल.
घेऊन जाईन बरोबर नाही तर
कसं न्यायचं?
बांधून गाडीला आहे ना बाळा. तर मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.